नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत सुधीर फडके बाबूजी, एक अवलिया अष्टपैलू कलाकार व्यक्तिमत्व. अशा थोर लोकांच्या कुंडलींचा आपण अभ्यास करून आपल्या कुंडलीमध्ये काही असे योग आहेत का हे आपण बघायचं असतं. आणि जर असे योग आपल्या कुंडलीमध्ये सापडले तर आपण शंभर टक्के नाही तर किमान एक दहा टक्के तरी या कुंडली आपल्या कुंडलीतून बोध घेऊन आपण ती जर डेव्हलप करा कला करायला गेलो तर आपल्याला यश मात्र चांगल्या पद्धतीनं मिळू शकतं. तुम्हाला सुद्धा तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न, काही शंका आयुष्यामध्ये असतील, लग्न होत नाहीये, नोकरी मिळत नाही, अशा पद्धतीचे काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आम्ही किमान अंदाज म्हणजे योग आहे किंवा नाही, यावर्षी कोणता योग आहे हे तुम्हाला अंदाजे सांगू तुम्हाला शकतो आणि त्या पद्धतीनं प्रयत्न केलं तर नक्कीच तुम्हाला यश मिळायला हरकत नाही. वळूया आपल्या व्हिडिओकडे. त्यांचा जन्म झाला पंचवीस जुलै एकोणीसशे एकोणऐंशी साली पहाटे शून्य वाजून पंचेचाळीस मिनिट लिहिलेत, म्हणजे पहाटे बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी त्यांचा कोल्हापूर येथे जन्म झाला. त्यावेळी वार होता गुरुवार आणि त्यांची रास आहे मिथुन, मृग नक्षत्र, चौथे चरण आणि नाम अक्षर येतं की. नुकताच सुधीर फडके यांचा चित्रपट आलेला आहे आणि खरोखरच खूपच सुंदर चित्रपट बनवलेला आहे. खरोखर सर्वांनी बघण्यासारखा असा चित्रपट आहे. जवळजवळ त्यांचं पूर्ण आयुष्य या एक दोन अडीच तासामध्ये त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न, योगेश देशपांडे म्हणून आहेत त्याचे, तर त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न की त्याच्यामध्ये केलेला आहे. जरूर तो चित्रपट बघावा, अगदी तुमच्यासाठी ती खास मेजवानी असणार आहे जे संगीत प्रेमी आहेत. आणि बऱ्याच गोष्टी आहेत त्यांच्या पैलू तुम्हाला भरपूर उलगडायला त्या ठिकाणी मदत होईल, बघायला चांगलं मिळणार आहे. तर मेष लग्न येतं, मेष लग्न एकोणीस अंशावरती त्यांचं आहे. वृषभ राशीमध्ये केतू दुसऱ्या स्थानामध्ये, तिसऱ्या स्थानामध्ये मिथुन राशीचा चंद्र, मिथुन राशीचाच मंगळ तिसऱ्या स्थानामध्ये आहे. आपल्याला माहिती आहे मिथुन राशी काय आहे, हरहुन्नरी रास आहे. अनेक गुण अशा लोकांच्या मध्ये असतात मिथुन राशीच्या लोकांच्या मध्ये, आणि असंच आणि ह्यांचं तिसऱ्या स्थानामध्ये आहे, त्यामुळं त्यांचं व्यक्तिमत्व अगदी अष्टपैलू होतं. प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी ज्या ठिकाणी पाऊल ठेवलं त्या ठिकाणी त्यांनी त्याच्यामध्ये यश संपादन केलं होतं.
त्यानंतर मंगळ सुद्धा आहे, धाडसी सुद्धा स्वभाव होता. आपण बघायचं आहे एक एक त्यांच्या जीवनातले आणि हे ग्रहमाना पद्धतीनं. आता मी तुम्हाला अगदी थोडक्यामध्ये सांगतो. धाडसी सुद्धा चांगल्या पद्धतीनं होते. कर्क राशीमध्ये चतुर्थ स्थानामध्ये गुरु आहे. गुरु, रवी, नेपच्यून. कर्क राशीतला गुरु हा अत्यंत उच्चेचा समजला जातो, शुभ समजला जातो आणि त्यामुळेच की काय त्यांचा स्वभाव सुद्धा मृदू होता, कोणाशी भांडण वगैरे करत नव्हते. किमान तरुणपणी तुम्ही जर चित्रपट बघितला तर तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीनं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. अगदी दुसऱ्याला सांभाळून, दुसऱ्याचं मन सांभाळून असे करणारे आणि कलाकार तर म्हणजे लोक तरी काय असतात, ही अशा पद्धतीनंच कलाकार लोक असतात. सिंह राशीमध्ये शुक्र, सिंह राशीमध्ये शनी आणि सिंह राशीमध्ये बुध या ठिकाणी आहे. आपल्याला माहिती आहे सिंह राशीचा शनी हा अत्यंत अनिष्ट समजला जातो आणि सिंह राशीतला जो शुक्र आहे तो स्वतःला जे वाटेल ते म्हणणं पूर्ण केल्याशिवाय गप्प बसत नाहीत. आता त्या गोष्टीचा त्यांच्या आयुष्यामध्ये काय फायदा झाला, कारण जे त्यांनी ठरवलं ते त्यांनी करून दाखवलं, हे सुद्धा आपण या ठिकाणी बघायचं आहे. आठव्या स्थानामध्ये राहू आहे वृश्चिकेचा आणि आठ अंशावरती सुद्धा आहे. त्यांचा आपण जीवनपट आपण एक पाच मिनिटांमध्ये नाही सांगू शकणार आहे, पण तरी सुद्धा मी तुम्हाला प्रयत्न करतो. त्यांचा जन्म झाला कोल्हापूरमध्ये आणि त्यांचे वडील वकील होते, परंतु आणि त्यांना लहानपणापासून गायन कलाकार कलाची आवड होती. वडिलांनी प्रयत्न सुद्धा केले त्यांना गायन कलाकारामध्ये डेव्हलप होण्यासाठी, परंतु त्यांचं पितृछाया आणि आईचं सुख सुद्धा त्यांना जास्त काळ मिळालं नाही. त्यामध्येच लहानपणीच त्यांचं छत्र हरवलं. त्यानंतर त्यांची इतकी कठीण परिस्थिती आली, त्यांनी कोल्हापूर सोडून मुंबईला गेले. मुंबईमध्ये सुद्धा राहण्याची त्यांची पंचायत झाली. पेटी आणि त्यांचं गाठोडं घेऊन ते सगळीकडे फिरत होते, गाणं म्हणत होते. अशी इतकी गाणं म्हणून पैसे मिळवण्याची अशी इतकी वाईट परिस्थिती तरुणपणी त्यांच्याकडं त्यांच्यावरतीही आली होती. गाणं म्हणायचं, पैसे मिळवायचे. मग तिथल्या काही मित्रांनी त्यांना सांगितलं की तुम्ही कलकत्त्याला जावा. त्या कलकत्त्याला गेले, गुजरातला गेले, बऱ्याच ठिकाणी फिरले. कलकत्त्याला त्यांना एक बऱ्यापैकी जॉब मिळाला. पण मधल्या काळामध्ये त्यांची अशी इतकी अवस्था वाईट झाली होती, रात्री झोपायची त्यांची कुठे झोपायचं, रस्त्यावरती फुटपाथवरती झोपायची पाळी त्यांच्यावरती आली होती. म्हणजे अशीच लोक मोठी होत नाहीत मित्रांनो, बरेच कष्ट सहन करावे लागतात, बराच त्रास घ्यावा लागतो आणि तेव्हाच लोकांना चांगले दिवस बघायला मिळत असतात. इव्हन त्यांनी दोन वेळा स्वतः आत्महत्या करण्याचा सुद्धा खूप म्हणजे त्यावेळी प्रयत्न केला होता. अशी व्यक्ती अगदी राजहंसाप्रमाणे मोठी झाली आणि त्यांनी आयुष्यामध्ये काय काय मिळवलं आपण आता या ठिकाणी बघायचं आहे. मोठे झाले, मोठे झाल्यानंतर त्यांना कलकत्त्यामध्ये त्यावेळी बोलवलं होतं रेडिओवरती. त्याच्यानंतर त्यांना भावाच्या तब्येतीसाठी पुन्हा कोल्हापूरमध्ये यावं लागलं. आता हे जे गोष्टी आहेत, बालपण त्यांचं कष्टामध्ये गेलं, याचं सगळ्यात मोठं कारण आहे हा सिंह राशीचा शनी. सिंह राशीचा शनी हा कोणतीही गोष्ट अगदी सहजासहजी तुम्हाला देत नाही, त्यामुळे त्यांचं पितृछत्र सुद्धा त्यावेळी लहानपणीच हरवलं. सिंह राशीचा शनी त्याच्यामध्ये असल्यामुळे त्यांना बालपण खूप कष्टदायक गेलं, फारच त्यांना अतोनात कष्ट सहन करावे लागले. अगदी इतके सहन करावे लागतात की डोळ्यामध्ये चित्रपट पाहताना पाणी येतं. नक्कीच सर्वांनी बघितला पाहिजे असा तो चित्रपट आहे. असा हा सिंह सिंह राशीचा शनी असतो, कोणतीही गोष्ट सहजासहजी देत नाही. मग नशिबाने म्हणजे कर्केच्या गुरुमुळे त्यांना गदी माडगुळकरांची ओळख चांग झाली. कवी होते, कवी गदी माडगुळकर आहेत, त्यांची आणि ह्यांची चांगली गट्टी जमली आणि ते कवी म्हणजे लिहून देत होते आणि हे त्याच्यावरती चाल बसवत होते आणि गायन सुद्धा चांगल्या पद्धतीने करत होते. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या मिथुन राशीचा चंद्र आणि कर्क राशीचा गुरु या सगळ्या गोष्टींमुळे त्यांना म्हणजे ह्या गोष्टी साध्य झाल्या. लहानपणापासून कलेची जी आवड आली. सिंह राशीचा शुक्र पंचम स्थानामध्ये हा सुद्धा खूप महत्वाचा आहे. सिंह राशीचा शुक्र आपण बघायला गेलो तर त्यांना त्यांची पत्नी सुद्धा गायक कलाकारामध्ये मिळाली. म्हणजे ज्यांचा शुक्र हा पाचव्या स्थानामध्ये असतो अशा लोकांना पत्नी सुद्धा त्यांच्या म्हणजे कार्यामध्ये मदत करणारी अशी मिळते. त्यामुळेच की काय त्यांनी फक्त आनंदामध्ये सुद्धा सहकार्य केलं नाही तर दुःखामध्ये म्हणजे सुद्धा काय त्यांनी संघाचं सुद्धा ते चांगल्या पद्धतीनं सक्रिय काम करत होते लहानपणापासून. आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतर गुजरातचं सुद्धा एक शहर होतं, ते सुद्धा त्यांनी सशस्त्र हल्ला करून ते शहर स्वतंत्र करून घेतलं होतं मित्रांनो. म्हणजे हा मिथुनेचा मंगळ सुद्धा या ठिकाणी पराक्रम गाजवतो. म्हणजे तिसऱ्या स्थानामध्ये जरी तिसरं स्थान बिघडलं असलं तरी सुद्धा पराक्रम गाजवण्यामध्ये हा मिथुनेचा मंगळ हा मात्र उपयोगी त्यांना कायमस्वरूपी पडलेला आहे. आणि पहिल्यापासून त्यांना त्यांची राम भक्ती हे सगळं होतंच. आणि ह्यांची म्हणजे संबंध अगदी भरपूर किशोर कुमार यांच्या बरोबर आले, मोहम्मद रफी त्यांच्या लग्नाला आले होते. त्यानंतर किशोर कुमारांनी सुद्धा त्यांचं एक गाणं गायलेलं होतं, ते आज पहिली तारीख है खुश है जमाना, हे गाणं सगळ्यांना माहिती असेल. तर त्याचं संगीत दिग्दर्शन या सुधीर फडके यांनी केलं होतं. त्याच्यामध्ये किशोर आणि वाजपेयींच्या हस्ते सुद्धा त्यांना म्हणजे पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. म्हणजे इतके गुण त्यांच्यामध्ये होते.
सगळ्यात मोठा इतिहास त्यांनी रचला तो म्हणजे गदी माडगुळकर यांनी आणि यांनी सुधीर फडकेंनी गायन करून, तेव्हा म्हणजे गीत रामायण. या ठिकाणी कर्क राशीचा गुरु रवी हा खूप महत्वाचा या ठिकाणी रोल त्यांनी बजावलेला आहे. गीत रामायण इतकं त्यावेळी गाजलं होतं रेडिओवरती, तर लोक जवळ त्या रेडिओला हार घालून संग म्हणजे गीत रामायण बघण्यासाठी ऐकून समोर बसायचे. गदी माडगुळकरांनी सुद्धा जे गीत रामायण लिहिलं अगदी अवघड पद्धतीनं ते मांडलं होतं, परंतु त्याला चाल त्यांनी अगदी लिलया बसवली होती आणि गायन सुद्धा खूपच छान त्यांनी केलं होतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्वतःचं म्हणणं खरं हे करण्याचं म्हणजे सिंह राशीचा जो शुक्र त्यांच्या कुंडलीमध्ये आहे, त्यांनी ठरवलं होतं आयुष्यामध्ये येऊन एकदा किती पैसा लागू दे पण स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या वरती एक चित्रपट काढायचा. आणि त्यांनी हा जो चित्रपट आहे स्वतःच्या खिशातले तर सगळे पैसे दिलेच, त्याशिवाय जन लोकांच्या मधून सुद्धा पैसे गोळा करून त्यांनी हा चित्रपट बनवला. म्हणजे भारतीय लोकांच्यासाठी एक ऐतिहासिक क्षण त्यांनी भरपूर पुढच्या शंभर वर्षासाठी करून ठेवलेले आहे. पहिला चित्रपट स्वातंत्र्यवीर सावरकरांवरती होता आणि तो यशस्वी सुद्धा त्यावेळेला चांगल्या पद्धतीनं झाला होता. तुम्हाला जर तुमच्या कुंडलीबद्दल जर काही प्रश्न असतील, काही म्हणजे तुम्हाला उत्तर पाहिजे असतील तर तुम्ही आम्हाला जरूर संपर्क करू शकता. फक्त फोन करायचा नाहीये, कारण फोन मी उचलत नाही. व्हॉट्सअपला तुम्ही पाठवायचा आहे अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. आणि आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका. नमस्कार.